महायुतीच्या प्रचारात उतरण्याचा मनसेचा निर्णय, मोदींना पुन्हा एकदा संधी द्यावी, राज ठाकरेंचं वक्तव्य. तर राम मंदिर बांधल्याने मोदींचं कौतुक. मोदींनी विरोधकांच्या चिकन मटणवर बोलण्याऐवजी पाणी टंचाईवरती बोलावं, संजय राऊतांचा निशाणा. तर गब्बरनंतर लोक फडणवीसांना घाबरत असल्याचाही टोला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राहुल गांधी आज महाराष्ट्रात. भंडाऱ्याच्या साकोलीत जाहीर सभेचं आयोजन. एक लाखांहून अधिक कार्यकर्ते उपस्थित राहण्याचा काँग्रेसचा दावा. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार. पुढारी सी एस डी एस लोकनीतीच्या मतदानपूर्व सर्वेक्षणातील कल समोर चव्वेचाळीस टक्के जनतेचा मोदी सरकारला पाठिंबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर दौऱ्यावरती. कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाची आज आढावा बैठक, दोन्ही जागांसंदर्भात करणार चर्चा. नाशिकच्या जागेसाठी शिंदेंच्या शिवसेनेत रस्सीखेच. हेमंत गोडसे इच्छुक असतानाच आता अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा. गोडसे आणि बोरस्तेंकडून लॉबिंग सुरू. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळी पाऊस. अमरावती, भंडारा, जालन्यात मोठं नुकसान. अमरावतीत मुसळधार पावसामुळे नवनीत राणांचं प्रचार कार्यालयही जमीनदोस्त. रविवारी रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगाब्लॉक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्याने मेगाब्लॉक रद्द करण्याची अनुयायांची मागणी.